टाळ्याच्या गजरामध्ये सर्वांनी देहाडे सरांचं स्वागत करायचं आहे. संग्राम देहाडे, अजय देहाडे यांच्या भीमगता गीतांच्या कार्यक्रमाला लागलीच सुरुवात होईल असे त्यांना मी विनंती करतो.
खूप खूप धन्यवाद. एकदा ज्यांनी सूत्रसंचालन केलं त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. खूप खूप धन्यवाद सर. कार्यक्रमाला आता पुन्हा आपण निरंतर करत आहोत. कार्यक्रमाची औपचारिकता सन्माननीय अजयजी देहाडे सर यांचं आपण स्वागत केलेलं आहे आपल्या प्रणांगणाच्या वतीने. आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि पुनश्च कार्यक्रमाकडे वळत आहोत. महाराष्ट्रातील प्रख्यात असा हा मंच तुफानातील दिवे. आणि जसं या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की हजारो वर्षांचा इतिहास या समाजाला आहे. हा समाज हजारो वर्षापासून वंचित होता, गावात होता, गावाच्या बाहेर होता. परंतु या समाजाला खरी दिशा दिली ती म्हणजे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांनी. आणि त्यांच्या दूरदृष्टीने आपण हे जग पाहिलं. गावातून तांड्यातून बाहेर येऊन आपण हे जग पाहिलं. अर्थात बाबासाहेबांनी सांगितलेल्या प्रत्येक विचारांना आपण आत्मसात करून त्यांच्या दूरदृष्टीतून, त्यांच्या नजरेतून, त्यांच्या डोळ्यातून जग पाहिलं. अर्थात हेच गीत घेऊन तुमच्या समोर येत आहेत झी युवा संगीत सम्राट फेम काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव फेम. जोरदार टाळी स्वागत करूया अजय देहाडे यांचं.
हॅलो. सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित सर्व बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका आणि सर्व बाहेर गावून आलेले सर्व आमचे जिगरबाज भीमसैनिक, आज या ठिकाणी आपण या कार्यक्रमाचे साक्षीदार झालात. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचा पायाभरणी व परमपूज्य भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आपण बघत आहात, ऐकत आहात. धम्मदेशना आपण ऐकली आणि या कार्यक्रमाची संकल्पना सन्माननीय सर्व आयोजक कमिटी या सर्व चे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आज मला तुमच्या समोर व्यक्त होण्याचा मान मिळतोय पूजनीय भंतेजी यांच्यामुळं. कारण की आज ज्या उजाड रानामध्ये आम्ही या ठिकाणी आलोय, हे रान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला त्या उजाड रानातून चांगल्या वनामध्ये बसवलंय. म्हणून तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा धम्म आम्हाला पुढे घेऊन जायचं आहे, एकमेकांचे विचार आम्हाला पुढे घेऊन जायचे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा धम्म दिला. आम्ही त्या गुलामीतून मोकळे झालो, जगाला लागलो, बोलायला लागलो, सन्मानामध्ये या समाजात वावरायला लागलो. म्हणून त्याच बाबासाहेबांची ही पुण्याई आहे. म्हणून सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी माझा जो सन्मान केला अशा सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला याचीही दिलगिरी मी व्यक्त करतो आणि जास्त न बोलता गाण्याची सुरुवात करतो. या ठिकाणी आपण सर्व बाबासाहेबांच्या पुण्यामुळं बाबासाहेबांनी आम्हाला हे जग दाखवलं. आम्हाला डोळे होते पण बघण्याची मुभा नव्हती, पण बाबासाहेबांनी या डोळ्यामध्ये प्रकाश टाकला आणि आज हे सगळं जग आम्ही बाबासाहेबांच्या डोळ्यातून हे जग बघतोय. म्हणून कालकथित गुरुवर्य प्रताप सिंग दादा बोदडे यांची लेखणी आपल्या सेवेत. के भीमा तुझ्या चरणाची मी पाय धूळ आहे. जर बाबासाहेब नसते तर तुम्ही नसता, मी नसतो, आम्ही कुणीच नसतो. पण बाबासाहेबांसाठी या चार ओळी मला म्हणाव्याशा वाटतात. के भीमा तुझ्या चरणाची मी पाय धूळ आहे, तुझेच उपकार या भुवरी आहे. के भीमा तुझ्या चरणाची मी पाय धूळ आहे, तुझेच उपकार या भुवरी आहे. के बुद्ध फुले आंबे के बुद्ध फुले आंबेडकर यांचे गातो गुणगान मी अजय आहे. आणि गाण्याच्या पहिले तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम आहे. बरं, जय भीम करणार का? कोण कोण जय भीम करते जरा हात वर करा बरं, मला कळेल. या ठिकाणी देवगाव फाटा या ठिकाणी आलेले सर्व उपासक हे विचारांचे पाईक आहे. बाबासाहेबांचे विचार आम्हाला एकमेकापर्यंत पोहोचवायचे. जरा जय भीम करणाऱ्यांनी हात वर करा, मला कळेल जिवंत किती आहेत. एकदा जोरदार जय भीम. आवाज. जय भीम आमचा श्वास आहे, जय भीम आमचा प्राण आहे आणि जय भीमचा जय घोष पूर्ण पंचकृषीमध्ये गेला पाहिजे. एकदा पुन्हा एकदा जोरदार जय भीम. हे बात म्हणून अरे आम्हा दलितांचा भीमान मन मोहिल मोहिल त्या काळात तुमच्या आमच्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धावून आले, मग आमचा उद्धार झाला. गुरुवर्य प्रताप सिंग दादा बोदडे यांची लेखणी. अरे आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल, आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल, आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल, आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल. मग काय झालं? अरे आम्हा साऱ्यांचं, आम्हा साऱ्यांचं, आम्हा साऱ्यांचं भीमान मन मोहिल, आम्हा साऱ्यांचं भीमान मन मोहिल. अरे त्याच्या डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं, डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं. आम्हा दलितांचं हो, आम्हा दलितांचं, आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल, आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल, आम्हा दलितांचं भीमान मन मोहिल. अरे त्याच्या डोळ्यात, त्याच्या डोळ्यात, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं. नऊ कोटीचा थोर घराणा, नऊ कोटीचा थोर घराणा, शोधित होता ठाव ठिकाणा,
शोधित होता ठाव ठिकाणा, शोधित होता ठाव ठिकाणा.
नऊ कोटीचा, नऊ कोटीचा थोर घराणा, शोधित होता ठाव ठिकाणा,
शोधित होता ठाव ठिकाणा, शोधित होता ठाव ठिकाणा.
दिसला आम्हाला आमचा राणा, स्वाभिमानी तरुण बाणा, दिसला आम्हाला आमचा राणा, स्वाभिमानी.
तरुण बाणा त्याला श्रद्धेच, त्याला श्रद्धेच, त्याला श्रद्धेच एक एक फूल वाहिल, त्याला श्रद्धेच एक एक फूल वाहिल. अरे त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सार जग पाहिलं. पुढे प्रताप दादा गोगडे यांची ही अजरामर लेखणी काय लिहिते, कारण की विचारांची देवाणघेवाण बाबासाहेब म्हणतात की माझ्या शाहिराचं एक गाणं तर माझे दहा भाषण, आणि त्यानंतर शाहिरांनी बाबासाहेबांचे विचार खेडोपाडी डोंगर रस्त्यापर्यंत आपापल्या परीने पोहोचवण्याचं काम केलं. म्हणून त्याच शाहिरांचे उपकार आहेत आजच्या सर्व कवी गायकांवर. म्हणून प्रताप सिंग दादा लिहितात, कुठे कशाला, कुठे कशाला व्यर्थ फिरावे, कुठे कशाला व्यर्थ फिरावे, सदनी कुणाच्या काय शिरावे, सदनी कुणाच्या काय शिरावे, सदनी कुणाच्या काय शिरावे. इसलिए कहना है कि मेरे भीम जैसी आज किसी में वो बात नहीं, मेरे कि मेरे भीम जैसी आज किसी में वो बात नहीं, और इन बैठे हुए गरीबों को, इन बैठे हुए गरीबों को मेरे भीम के अलावा किसी की साथ नहीं. मेरे भीम जैसी आज किसी में वो बात नहीं, इन बैठे हुए गरीबों को मेरे भीम के अलावा किसी की साथ नहीं. नेता कोई क्या बनेगा मेरे भीम जैसा, बाकी नेताओं में तो नेता बनने की औकात नहीं, नेता बनने की औकात नहीं. हो कुठे कशाला व्यर्थ फिरावे, कुठे कशाला व्यर्थ फिरावे, सदनी कुणाच्या काय शिरावे, सदनी कुणाच्या काय शिरावे, सदनी कुणाच्या काय शिरावे. आज धम्माचे पायिक व्हावे, भीम पित्याचे पुत्र ठरावे, धम्माचे पायिक व्हावे, भीम पित्याचे पुत्र ठरावे. शाहिरानी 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 प्रताप हेच गाईल शाहिरांनी प्रताप सिंग हेच गाईल. बरं, कुणाला वाटतं की आम्ही बाबासाहेबांमुळे हे जग बघतोय? कुणा कुणाला वाटतंय? इकडे ज्यांना ज्यांना वाटतं त्यांचे दोन्ही हात मला वर पाहिजे, ज्यांना ज्यांना वाटतं, कारण की आज जे काही आहे बाबासाहेबांच्या पुण्यामुळे. जरा दोन्ही हात वरती जे उभे आहेत आमचे भीमसैनिक, मागे आवाज येतोय, जरा बाबासाहेबांसाठी तालासुरा टाळ्या पाहिजे. शाहिरांनी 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 प्रताप सिंग हे गाईल, शाहिरांनी प्रताप सिंग हे गाईल. हो त्याच्या डोळ्यात आम्ही सारा जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं, त्याच्या डोळ्यात आम्ही सारं जग पाहिलं. एकदा जोरदार जय भीम.
सगळ्यांना जोरदार जय भीम. आवाज जरा कमी वाटतो, जय भीम. एकदा आपल्या या गावाकडून अजयजी देहाडे यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. कडकड आवाज, जोरदार आवाज, जोरदार टाळ्या जाऊ दे. बाबासाहेबांच्या त्या दूरदृष्टीने त्यांच्या डोळ्यात आपण जग बघितलं. या खऱ्या अर्थाने या गोष्टीचा प्रतीत आहोत. आणि विशेष म्हणजे ही गोष्ट आज आपल्याला जाणवते, कारण या ठिकाणी बसलेली जी पिढी आहे ही पहिली पिढी आहे, जी तरुण पिढी जी आज शहराकडे वळते. बाबासाहेबांनी त्या काळात सांगितलं होतं की शहरांकडे चला, शहराकडे गेलं की माणूस या मंचावरून अर्थात या मूर्तीकडे बघून होणार आहे. तुफानातील दिवे हा मंच संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रम करत असतो. पुणे, मुंबई, दिल्ली वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम करतो, परंतु विचारांची गरज खरं म्हणजे आज ग्रामीण भागात जास्त प्रमाणात आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही सर्वजण एवढ्या शांत पद्धतीने ऐकत आहात. तुफानातील दिवे या मंचाला प्रत्येक गीताला, प्रत्येक ओळीला नक्की ऐका. विशेष म्हणजे तरुण पिढी जी आज सोशल मीडियाच्या जाळ्यामध्ये अडकत आहे, ती तरुण पिढी ही गाणी या मंचावर तुम्हाला कुठल्याही हिंदी मराठी सिनेमाची गाणी ऐकायला मिळणार नाही. ही गाणी प्रबोधनाची, ही गाणी जनाची, ही गाणी मनाची, ही गाणी विचारांची आहे. आणि समाजाला विचार महत्वाचा आहे, कारण बाबासाहेबांनी आपल्याला जगण्यासाठी विचार दिले. त्या विचारांपैकी एक आहे की जेव्हा तुमच्याकडे दोन रुपये असतील, जेव्हा तुमच्याकडे दोन रुपये असतील तर त्या दोन रुपयामध्ये एक रुपयांची भाकर घ्या आणि एक रुपयांचं पुस्तक घ्या. ती भाकर तुम्हाला जगायला भाग पाडेल, जगायला मदत करेल, परंतु पुस्तक कसं जगायचं हे शिकवेल. हे बाबासाहेबांचे विचार आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. गीतांच्या परवडीला निरंतर ठेवत आता वळत आहोत या महाराष्ट्राच्या मध्ययुगीन कालखंडामध्ये एकमेव राजे होऊन गेले. ज्या राजांचा इतिहास वाचला की सगळ्यात पहिले आपल्याला एकात्मतेचा संदेश मिळतो, ते राजे ते राजे ज्यांना आपण सर्वजण मानाने जाणता राजा असं म्हणतो, स्वराज्य जे आपल्याला मिळालं आणि पहिले राजे इतिहासामध्ये ज्यांनी सर्व अठरा पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन स्वाऱ्या केला आणि मराठमोळी संस्कृती आपल्यापर्यंत पोहोचवली. जर आवाज सगळ्यांचा जोरदार होऊन जाऊ दे. बोल छत्रपती शिवाजी महाराज की. मध्ययुगीन कालखंड उलटला, या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इंग्रज हे गेले वापस, परंतु सगळ्यात मोठा प्रश्न होता, हा देश नेमका चालवायचा कसा, तळागाळातल्या समाजाला मुख्य प्रवाहात आणायचं कसे, असुशिक्षित असलेल्या लोकांना शिक्षित करायचे कसे, या समाजाला एकत्रित बांधायचे कसे, एवढ्या मोठ्या बलाढ्य देशाला नेमकं चालवायचं कसं. तेव्हा पत्र व्यवहार झाले. पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल यांनी विदेश वाऱ्या केल्या. विचारलं की आम्हाला आमच्या देशाची राज्यघटना लिहायची आहे, तुमच्याकडे एखादा विधितज्ञ माणूस आहे का? तर तिकडून सांगण्यात आलं की तुमच्या देशामध्ये एक मुलगा आहे, तो तुमच्या देशाची राज्यघटना लिहू शकतो. त्या मुलाचं नाव आहे डॉक्टर भीमराव आंबेडकर. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या दोन्ही महापुरुषांना मानवंदना देण्यासाठी मंचावर पुनश्च आमंत्रित करूया जी युवा संगीत सम्राट फेम, कालसाबर कोरलं नामच्या भीमा कोरेगाव फेम अजय देहाडे.
हॅलो. त्या दोन राजांना वंदन करूयात. एका राजाने आम्हाला तलवार दिली अन्यायाचं मूळ कापण्यासाठी, दुसऱ्या राजाने आम्हाला पेन दिला शिकून सवरून या देशाची शासन करते जमात बनण्यासाठी. म्हणून ते दोन्ही राजे आम्हाला वंदनीय आहेत. पहिले राजे, अरे मराठा मुलूख पुनीत झाला, हा मराठा मुलूख पुनीत झाला, शिवाजी राजा जन्मास आला. अरे स्वाभिमानाची जो तो भाषा लागलाय बोलायला, स्वाभिमानाची जो तो भाषा लागलाय बोलायला, तवा शिवाजीचा भगवा झेंडा लागलाय डोलायला. हे पहिले राजे. दुसरे राजे, अरे दलिताचं दुःख माया भीमान जाणलं, आम्हा दलिताचं दुःख माया भीमान जाणलं, बुद्धाच्या छायेत साऱ्यांना आणलं. अरे निळा तो झेंडा मानाने जेव्हा, निळा तो झेंडा मानाने जेव्हा लागलाय डोलायला, मग तवा एक एक माणूस हा, तवा एक एक माणूस हा लागला जय भीम बोलायला. जय भीम, जय भीम, जय भीम.
अरे दोनच राजे इथे गाजले, दोन राजे, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. हा दोनच राजे इथे गाजले त्या कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. रायगडावर, त्या रायगडावर, रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
हा दलिताने, हा दलिताने, हा दलिताने दलिताचा राजा महाडी घोषित केला.
दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला. दलितांनी दलितांचा राजा महाडी.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला. इसलिए कहना है कि तलवार की वार से कट कट के गिरते गए वो दुश्मन, तलवार की वार से कट कट के गिरते गए वो दुश्मन, और कलम की धार से घुट घुट के मरते गए वो दुश्मन. अरे शिवा ने शमशेर उठा के जालिमों को मिटा दिया. छत्रपति शिवा ने शमशेर उठा के जालिमों को मिटा दिया, और कलम चलाकर हमारे भीम ने सारे जुल्म को मिटा दिया, सारे जुल्म को मिटा दिया. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
हा दलिताने दलिताचा राजा महाडिक घोषित केला.
दलितांनी दलितांचा राजा महाडिक घोषित केला. दलितांनी दलितांचा राजा महाडिक घोषित केला.
निनादिले निनादले निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदा तळावर, एक त्या रायगडावर, एक चौदा तळावर, एक त्या रायगडावर, एक चौदा तळावर. या ठिकाणी सर्व आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहात. या दोन राजांचा सांभाळ ज्या दोन महामातेंनी केला, पहिली महामाता माता जिजाऊ, दुसरी महामाता माता भीमाई. पण बाबासाहेब वयाच्या पाचव्या वर्षी असताना माता भीमाई बाबासाहेब आंबेडकरांना सोडून गेल्या आणि त्यानंतर बाबासाहेबांचा सांभाळ, बाबासाहेबांचं संगोपन मीरा त्यांनी केलं. अशा या दोन महामाता, म्हणून या महामातेंसाठी एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने, एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने, एक जिजामातेने आणि एक मीरा त्याने, क्रांतीने खारे, क्रांतीने खारे, हा क्रांतीने खारे, क्रांतीने खारे दोन फुंकले हृदयाच्या भात्याने,
क्रांतिकारी दोन फुंकले हृदयाच्या भात्याने, क्रांतिकारी दोन फुंकले हृदयाच्या भात्याने.
दोन नरमणी अशी शोभले दोन वीर बहादर, दोन नरमणी अशी शोभले दोन वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. की त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी गोरगरिबावर होणारा अत्याचार मिटवला आणि तोच आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराजांचा घटनेमध्ये आणला. तो कसा? प्रताप सिंग दादा लिहितात, शिवरायांनी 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 रयतेचा तो न्याय निवाडा केला,
शिवरायांनी रयतेचा तो न्याय निवाडा केला, शिवरायांनी रयतेचा तो न्याय निवाडा केला,
हा शिवरायांनी रयतेचा तो न्याय निवाडा केला,
शिवरायांनी रयतेचा तो न्याय निवाडा केला.
तोच निवाडा, तोच निवाडा, तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. काही लोक आहेत की ते बाबासाहेबांच्या घटनेबद्दल वाईट बोलत असतात. अशा विंडोक लोकांसाठी चार ओळी मला आठवतात, कारण की घटनेच्या माध्यमातून आजचा प्रत्येक माणूस घटनेच्या माध्यमातून जगतोय. समानतेचा अधिकार त्याला आहे, जगण्याचा अधिकार आहे. म्हणून त्या घटनेला जर कोणी गालबोट लावण्याचा प्रयत्न केला की आम्ही काय करू शकतो, म्हणून या चार ओळी काय आहेत की आंबेडकर का इल्म बांटने की बात कर. इल्म यानी ज्ञान. आंबेडकर का कि आंबेडकर का इल्म बांटने की बात कर, अरे कटने की छोड़ आज काटने की बात कर. आंबेडकर का इल्म बांटने की बात कर, अरे कटने की छोड़ आज काटने की बात कर. इसके बाद मेरे भीम पे जो उंगली उठाएगा, इसके बाद इसके बाद मेरे भीम पे जो उंगली उठाएगा, और उस सर फिरे के हाथ छाटने की बात कर, हाथ छाटने की बात कर. शिवरायांनी रयतेचा तो न्याय निवाडा केला,
शिवरायांनी रयतेचा तो न्याय निवाडा केला.
तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
परंपरेला, इथल्या परंपरेला, परंपरेला प्रताप सिंगा, परंपरेला, हा परंपरेला प्रताप सिंगा दोघे मारती ठोकर. परंपरेला प्रताप सिंगा दोघे मारती ठोकर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तयावर.
एक त्या रायगडावर एक चौदार तयावर. एक त्या रायगडावर एक चौदार तयावर.
हा दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर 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 एक त्या रायगडावर. जरा दोन्ही राजांसाठी दोन्ही हात वर पाहिजे सगळ्यांचे, सगळ्यांचे बरं का. दोन्ही राजांसाठी एक, महाराजांसाठी एक, बाबासाहेबांसाठी, दोन्ही पण हात वरती. आणि आता तुमच्या टाळ्यांचा आवाज मला पाहिजे, दोन्हीच्या दोन्ही टाळ्यांचा. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, सगळ्यांचा आवाज. एक त्या रायगडावर, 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 एक चौदार तयावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तयावर, एक त्या रायगडावर, एक चौदार
सगळ्यांच्या जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आज अभूतपूर्व मंच आणि या मंचाला अर्थात माननीय आमदार सौभाग्यवती मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्या संकल्पनेतून तथागत भगवान बुद्ध यांच्या मूर्तीच्या भव्य पायाभरणीचं आज हे कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या औचित्याने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून जे लाभले होते ते समोर मान्यवर मंडळी, तसेच माननीय आमदार रामप्रसादजी बोर्डीकर साहेब ज्यांनी या कार्यक्रमासाठी ज्यांनी मेहनत घेतली आहे, असे तालुका अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा विजयकुमार वाकळे, जिल्हा सरचिटणीस सुमेध सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते विकास अण्णा मोरे, पत्रकार गुणीरत्न वाकोडे, भारतीय जनता पार्टी युवा कार्यकर्ते युवराज घनसावंत, तसेच अरुण गजभारे सरपंच आणि तमाम आपण मान्यवर मंडळी या सर्वांच्या अथक परिश्रमाने आजचा हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी होत आहे. अर्थात दोन राजांना आपण या ठिकाणी वंदन केलेला आहे, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या दोन्ही महापुरुषांच्या विचारांचा एक सराव करत असताना या महाराष्ट्रामध्ये एकात्मतेची ओढ ज्यांनी निर्माण केली याचं श्रेय या दोन्ही महापुरुषांना जातं. पुढील गीताकडे आपण या ठिकाणी वळत आहोत. या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने आपण सर्वजण गुण्या गोविंदाने राहतोय. कुठल्याही सामाजिक कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या
आईच्या उरात.